या निवडणुकीनंतर लगेच परत आपल्या पुढच्या निवडणुकीसाठीही एनडीए अलायन्स खूप मोठ्या प्रमाणे सत्तेवर येईल असा विश्वास व्यक्त करतो. Thank you.
Sir, Mahesh म्हटल्याप्रमाणे खऱ्या अर्थानं RATNAGIRI Sindhudurg मतदारसंघाचे कमळ फुलवण्याचे शिल्पकार तुम्ही आहात, काय सांगाल?
मी शिल्पकार वगैरे नाही आहे. माननीय मोदीजीच्या आशीर्वादानं अमितभाई शाह, JP Naddaji ह्याने आपल्या कार्यकर्त्यांचा आग्रह लक्षात घेऊन म्हणजे कमळा पहिल्या वेळी आपल्या कमळाला तिकीट दिले, त्यामध्ये मी भारतीय जनता पार्टीचा आभार व्यक्त करतोय आणि खरोखरच आपल्या कार्यकर्त्यांचे अथक प्रयत्न आहेत ही तिकीट मिळवण्यासाठी आणि नक्कीच आपण या ठिकाणी पहिल्या वेळी कमळावरती आपले नारायण राणे साहेब माजी मुख्यमंत्री जिंकतील असा विश्वास आहे.
विनायक राऊत प्रतिस्पर्धी आहेत, गड राऊंड त्यांचा आहे, हॅट्रिक साधणार असं त्यांच्याकडून वारंवार सांगण्यात येते आणि अडीच लाखाने त्या ठिकाणी उमेदवाराचा पराभव होईल असं सांगितलं जाते.
मागच्या वेळी विनायक राऊत कसे निवडून आले होते हे मला वाटतं त्यांना नक्की माहिती आहे. भारतीय जनता पार्टीच्या सपोर्टशिवाय इथं कधीही कोणीही निवडून आलेला नाही आहे आणि आता तर भारतीय जनता पार्टीचा स्वतःचाच सीट आहे, त्यामुळे मला विश्वास आहे की मागच्या वेळी जे भारतीय जनता पार्टीच्या सपोर्टवरती जे निवडून आलेले विनायक राऊत यांनी 2.5 लाखाचा सोडा, मला तर वाटतं की 2.5 लाखाच्या मार्जिनने पडतील असा विश्वास आहे.
तुम्ही Maharashtra त पण फिरलात, नागपूर साईडला पण तुमचा दौरा झालेला होता. Maharashtra आचं चित्र कसं आहे खास करून महायुतीचं?
महायुतीसाठी मॅक्झिमम सीट हे महायुतीला मिळतात आणि आपल्या NDA अलायन्सला मिळतात याचा मला विश्वास आहे. कारण ज्या पद्धतीने NDA अलायन्सचे पार्टनर मग भारतीय जनता पार्टीच्या बरोबर असणारे शिंदे सेना गट असेल किंवा अजित पवार गट याने खूप चांगल्या पद्धतीने एकमेकांना सहकार्य करीत आहेत आणि सगळीकडं म्हणजे NDA अलायन्सचे पार्टनर जिंकून येणार.
48 पैकी किती जागा Maharashtra त तुमचा अंदाज?
More than 40.
गोव्याच्या दोन्ही जागांसंदर्भात?
गोव्यातल्या दोन्ही जागा यावेळी आपण भारतीय जनता पार्टी जिंकतो.
विरोधक टीका करताना असं म्हणतात की राणे पहिल्या बेंचवरचे विद्यार्थी होते, मात्र त्यांना शेवटच्या बेंचवर बसल्यामुळे त्यांना आता तिकीट द्यावं लागलंय. अगदी मागून मागून त्यांनी तिकीट घेतलं.
विरोधकांना टीका म्हणजे अजून काही राहिलेलं नाही आहे म्हणून यावेळी ते टीका करतात. नारायण राणे साहेब हे भारतीय जनता पार्टीचे खूप मोठे नेते आहेत, केंद्रामध्ये ते मंत्री होते आणि पार्टीची स्ट्रॅटेजी म्हणून काहीतरी जे काही असेल त्यांची तिकीट शेवटी डिक्लेअर झालेली आहे, एवढंच आहे.
घोषणा व्हायला वेळ लागला, त्याचा परिणाम काय होऊ शकतो?
बिलकुल नाही आहे. गोष्ट म्हणजे मला माहिती आहे, कारण पहिल्या मिटिंगला मीच या ठिकाणी आलो होतो. मी पूर्ण मतदारसंघामध्ये फिरलेलो आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांमधला जोश आणि उत्साह जर बघितला तर 100% नारायण राणे साहेब खूप मोठ्या फरकाने 2.5 लाखाच्या पेक्षा जास्त मताने जिंकतील. Thank you.